स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे ग्रामसेवक, वनरक्षक, कृषी सहाय्यक, कर सहाय्यक, आरोग्यसेवक, पी एस आय इत्यादीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त प्रश्न आहे. बुद्धिमापनवरचा प्रश्न. आकृतीत एकूण किती चौकोन आहेत? आता एवढे चौकोन मोजायचं म्हणजे चुकी होणारच. सूत्राचा अचूक वापर करायचा. पाहूया आडवे किती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. उभे किती पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच. या ठिकाणी आडव्यांची बेरीज सात, त्याच्या पुढचा अंक आठ भागिले दोन गुणिले उभे जे अंक आहेत त्यांची बेरीज हे पाच आहे, पाच त्याच्या पुढचा अंक सहा भागिले दोन. बे के बे चौक आठ, बे के बे त्रिक सहा, सात चौक अठ्ठावीस गुणिले पाच त्रिक पंधरा. आडवी बेरीज सातपर्यंतची एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात ही बेरीज येते अठ्ठावीस आणि एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच ही बेरीज येते या ठिकाणी पंधरा. या दोघांचा गुणाकार करायला पाहिजे. पंधरा अठ्ठे विसाशे, एकशे वीसला शून्य हाशेले बारा, पंधरा दोन्ही तीस न बारा बेचाळीस, चारशे वीस. अचूक पर्याय नंबर एक. असे प्रश्न अचूक सोडवा, अचूक गुणाकार करा, अचूक पर्याय निवडा. धन्यवाद.